Don't think, just invest in this stock. इतका रिअल आनंद फेक व्हिडिओ बघून. वा, माझ्या प्रत्येक शॉर्टकटवर तुम्ही नाकाबंदी लावायला का येता? जर इतक्या मोठ्या बँकेचा सीईओ मला मार्केट टिप देतोय तर यात इश्यू काय आहे? इश्यू? अरे टिश्यूने चष्मा साफ कर आणि नीट बघ.
This is the one stock everyone's talking about.
त्याचे डोळे जास्तच ब्लिंक होत आहेत का? हो. आवाज आणि लिप्स दोन्ही सिंक नाहीये? हो. त्याच्या हातात आणि बॉडीतही कोऑर्डिनेशन नाहीये? हो. याला म्हणतात डीप फेक व्हिडिओ. जरा विचार कर, इतक्या मोठ्या बँकेचा सीईओ तुला ऍडवाइस देतोय. अरे, त्याने तुझ्याकडून कर्ज घेतलं होतं का? <laughs> पॉइंट तर आहेच. रिअल पॉइंट हा आहे, जर असे व्हिडिओज बघते वेळी डोळ्यांची जागरूकता गेली तर इन्व्हेस्टमेंटमध्ये दुर्घटना झाली. फ्युचरमध्ये पण काय बरोबर पकडलंय. माहितगार असलास तर तू सुद्धा पकडू शकशील. लगेच या व्हिडिओचा रिपोर्ट करतो. तुमचं येणारं भविष्य तुम्हाला हेच म्हणेल, जाणकारच असरदार.